आज आम्ही खंडेरावची तळी भरली. त्याआधी सकाळी नाश्त्यासाठी मी बघा भेळ बनवली. जास्त काही नाही, फक्त त्याच्यामध्ये कांदे टमाटे कट करून टाकून दिले, निंबू पिळून घेतला आणि अशी भेळ मी खाऊन घेतली. जेवण वगैरे झालं, अधिराला पण मी झोपवून दिलं. आणि बघा आमच्या बाबूला घरी आली की तिला झोकाच पाहिजेल असतो, ती झोक्यातच झोपते. माझे पण कामं वगैरे झाले आणि मला खूप बोर होत होतं. आणि आमच्या साहेबांचं बघा काम चाललं होतं, ते बाहेर खाटवर बसलेले होते. तर मी त्यांना बोलले की तुमचं काम ठेवा, आपण ना गेम खेळू लुडोचा. तर त्यांनी काही ऐकलं नाही, ते काही त्यांचं काम ठेवायला तयार नव्हते. तर मी त्यांना बोलली जा तुम्ही, मी ना आता झोपून घेते. तर थोडा वेळ झोपली, संध्याकाळी चार वाजता उठली, चहा वगैरे केला सगळ्यांसाठी, झाडझूड केली. आणि संध्याकाळी आम्हाला बनवायचं होतं वांग्याचं भरीत. तर आमचे पप्पा बोलले की आपण आज चुल्यावर वांगे भाजू. त्यांना म्हटलं ठीक आहे. तर बघा त्यांनी हा पत्र्याचा चुला आणला आणि त्यांचं चाललं होतं चुला पेटवणं. ते त्यांनीच वांगे भाजले आणि वांगे भाजल्यानंतर आमच्या मम्मी बोलल्या की आपण ना मिरच्या टाकून भरीत बनवू आणि मिरच्या पण आपण चुल्यावर भाजून घेऊ. तर आणि मिरच्या भाजायला यांना बसवलं आणि यांचं बघा तिथे सुद्धा मोबाईल पाहणं चालू होतं. तर मी त्यांना बोलली तो मोबाईल ठेवा, मिरच्यांकडे लक्ष द्या, त्या मिरच्या जळून जातील. त्यांनी पण मिरच्या भाजल्या आणि त्याच्यानंतर ते गेले दोन तीन जणांना बोलवायला, पाच जण लागतात म्हणून. आणि बघा मस्त असं ताट तयार केला, त्यात खोबरं, गूळ आणि पाच भाकरी बनवल्या छोट्या छोट्या बाजरीच्या. त्याच्यावर थोडं थोडं भरीत ठेवलं. आणि बघा तीन जण आले बाहेरचे, दोन जण तर आपले घरचेच होते.
हर हर महादेव चिंतामण मोरया बैरागी चंद्रा हसनंदा तारा नीळा घोडा पाय में तोडा अंगावर शाल सदा हिलाल म्हाळसा सुंदरी आरती कर देव ओवाळी नाना परी बोल सगळं.
तळी भरली गेली. त्याच्यानंतर आम्हीही जेवण केलं आणि आज होतं भरीत भाकरी आणि त्याच्यासोबत बनवली होती वड्यांची भाजी. तर चलो बाय.